आदिवासीकातकरी संघटना महाराष्ट्र राज्य गाव कमिटी बापगाव नाका येथे आदिवासी शाखेचे उद्घाटन मान्य श्री राजेश सुदाम पाटील साहेब व सौ संगीता राजेश पाटील मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच मान्य श्री राजेश पाटील साहेब यांना उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच मान्य श्री राजेश सुदाम पाटील साहेबांनी एक लाखाची मदत केली. तसेच मान्य श्री राजेश पाटील साहेब म्हणाले की तुमची कुठलीही अडीअडचण असो तरी मी पूर्ण करणार. तसेच या कार्यक्रमात लाभणारे प्रमुख मान्यवर मान्यश्री जगन दिवे संस्थापक, मान्यश्री हरेश वाघे राज्य अध्यक्ष, मान्यश्री कालुराम वाघे ठाणे जिल्हा अध्यक्ष, मान्यश्री सुनील वाघे ठाणे जिल्हा भिवंडी सचिव, मान्यश्री मंगल वाघे मुरबाड तालुका अध्यक्ष, मान्यश्री दीपक सवर भिवंडी तालुका अध्यक्ष, मान्यश्री अनंता मुखणे राज्य कमिटी सदस्य, मान्यश्री कुंदा दिवे राज्य कमिटी सल्लागार, मान्यश्री ज्योती वाघ ठाणे जिल्हा महिला आघाडी, मान्यश्री नाना मोरे कायदेतज्ज्ञ व सामाजिक कार्यकर्ते, मान्यश्री शंकर वाघ ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते. तसेच या कार्यक्रमात हजारो आदिवासी महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील कार्यकारिणीचा विस्तार आपण केलेला आहे. कार्यकारिणीच्या भिवंडी तालुका उपाध्यक्षपदी माननीय राजेश सुदाम पाटील यांची नुकतीच नियुक्ती केलेली आहे आणि त्यांच्या कार्याचा आवाका पाहता त्यांनी नियुक्तीच्याच दिवशी दोन शाखांचं इथे उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. पैकी बापगाव वाडी आणि बापगाव नाका या दोन शाखेंचं उद्घाटन इथे केलेलं आहे. परिसरातील सर्व आदिवासी स्त्री पुरुष महिलांना राजेश पाटील यांच्याबद्दल आदर आहे आणि त्यांच्या कामाबद्दल त्यांना आपुलकी आहे, म्हणून मोठ्या संख्येने भिवंडीच नव्हे तर आजूबाजूच्या तालुक्यातील लोकांनी सुद्धा उपस्थिती दर्शवलेली आहे आणि राजेश पाटील यांच्याबद्दलचं प्रेम आणि त्यांना नवीन पदाची दिलेली जबाबदारी याचं स्वागत करण्यासाठी किंवा त्यांना सहकार्य दाखवण्यासाठी हा मोठा जनसमुदाय इथे उपस्थित आहे.
काम करण्याची संधी दिली तुम्ही, म्हणून तुमचा आभारी आहे मी.
समस्या दूर करणं हा एक महत्वाचा दुवा आपण त्याच्यात ठेवलेला आहे. आपलं ध्येय धोरण, आपले विचारसरणी या तीन नावांसोबती फिरणारी आहे. आधी म्हणजे जे या समाजाबद्दल आपुलकी ठेवतात, या समाजाच्या विकासाबद्दल आस्था ठेवतात, या समाजाचं भलं व्हावं अशी ज्यांची मनोमन, आपण जातीचं राजकारण करणारे नाही आहोत, आपण धर्माचं राजकारण करणारे नाही आहोत, पण समाजाबद्दल भलं किंवा समाजाचा विकास करण्याची वृत्ती जर कुणामध्ये असेल तर त्या सर्वांना सोबत घेऊन जाण्याची आपली मोहीम असणार आहे.
मला एक आमच्या पदाधिकाऱ्यांनी सूचना केली की या भिवंडी विभागातील माननीय राजेश दादा पाटील हे एक चांगली व्यक्ती आहे, जी समाजाचं चांगलं काम करते, समाजाला पुढे घेऊन जाण्याचं काम करते आणि त्यांना आपल्यासोबत जोडून आपल्या समाजासाठी काही मूलभूत काम करायचे आहे, त्यांना थोडंसं आपल्या समाजाचं भलं व्हावं, त्यांना मदत करण्याची खूप मोठी त्यांच्या मनामध्ये सवय आहे किंवा त्यांना मदत करण्याची त्यांची प्रवृत्ती आहे. देव अशी प्रवृत्ती खूप कमी लोकांना देतो, अशी प्रवृत्ती त्यांच्यामध्ये आहे. हिऱ्याची पारख ही सोनाराला असते, हिऱ्याची पारख ही त्याचं मूल्य जाणणाऱ्याला असते. आपली संघटना ही गुणग्राहक आहे, दूरदृष्टिकोन साधणारी आहे. जर राजूदादा पाटील हे आपल्या समाजासाठी इतकं चांगलं काम करण्याच्या मनशेने आपल्याकडे आले तर त्यांना आपण त्यांना हवी ती जबाबदारी देणं, त्यांचं आपल्या समाजासाठी योगदान घेणं आणि त्यांना जी मदत लागेल ती मदत समाज म्हणून त्यांच्या पाठीशी उभे राहून करणं ही भूमिका आपल्या संघटनेची आहे. आपल्या संघटनेचे सर्वच पदाधिकारी, आपण एक अनुभवलं असेल की पंधरा ते वीस गाव कमिट्यांचे फक्त तीन चार तीन चार सदस्य इथे आलेले आहेत. कमिटी इतकी व्यापक आहे की सर्वांना बोलवणं आणि हा सत्कार करून घेणं हे मला सुद्धा शक्य नाहीये. त्याच्यामुळे मी एक एक नाव न घेता त्या गाव कमिटीच्या एकत्र चार पाच चार पाच व्यक्तींना इथं बोलवणं आणि लवकर तो कार्यक्रम संपवावा हा आमचा हेतू होता. आपली संघटना ही विस्तार पावत आहे. त्यांनी शहापूरमध्ये भरीव काम केलेलं आहे. शहापूरमध्ये आपल्या जवळपास प्रत्येक चार पाच गावामधनं एक संघटनेची शाखा उभी राहिलेली आहे. अजूनही नवीन नवीन शाखा येत आहेत. आज अशी अवस्था आहे की आम्हाला उद्घाटन करायला जाण्यासाठी दिवस देता येत नाहीये, समोरचे बोलवत आहेत आणि आम्ही टाळाटाळ करतोय. भिवंडीमध्ये सुद्धा तीच अवस्था आहे. भिवंडीची आज आपण पहिली शाखा माननीय राजूदादा पाटील यांच्या हस्ते त्यांच्या विभागात स्थापन केली आहे. लवकरच अख्खा भिवंडी तालुका सुद्धा आपल्याला उद्घाटनांसाठी वारंवार फिरत राहावं लागेल, यावं लागेल. राजूदादा पाटील यांचं मोठेपण मी सांगायची गरज नाहीये. या विभागातील सर्व व्यक्तींना त्यांच्या दानशूरपणाबद्दल, त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल सखोल माहिती आहे. तरी सुद्धा थोडक्यात म्हणून सांगतोय, त्यांनी संघटनेची सर्व जबाबदारी न सांगता सुद्धा स्वतःच्या हाताने पूर्ण केलेली आहे. आज आपल्याला इथे बसायला व्यवस्थित मंडप व्यवस्था, आसन व्यवस्था याचं त्यांनी आयोजन करून दिलं. एक ते दोन दिवसापूर्वीच फक्त आमचं ठरलं होतं की एक उद्घाटनाचा कार्यक्रम घ्यायचा. सर्वांच्या नाश्त्याची, पाण्याची व्यवस्था त्यांनी व्यवस्थित करून दिलेली आहे. इतकंच नाही, समाजासाठी अजूनही काही देण्याचं त्यांचं जे, बघा मी तुम्हाला नेहमी सांगतो की देणाऱ्याची दानत जी आहे ना, त्याच्यात छोट्या छोट्या कृतीवरून दिसते. एक मोठेपणाची गोष्ट सांगत नाही, मात्र साहेबांनी त्यांच्या मनातील एक विचार बोलून दाखवलाय की जिथे कुठे आपला समाज वंचित आहे, ज्यांना कुणाला आजारपणाने उपचाराचा खर्च करता येत नाहीये, अँब्युलन्समुळे त्यांना मोठ्या हॉस्पिटलपर्यंत येणं शक्य नाहीये, अशा लोकांसाठी साहेब लवकरच अँब्युलन्सची व्यवस्था सुद्धा करून देणार आहे. त्या अँब्युलन्सवर साहेबांचं आणि आपल्या संघटनेचं नाव असेल आणि ती व्यवस्था सर्वांना, सर्व वाडीपाड्यांना विनामूल्य किंवा अल्पशुल्क घेऊन साहेब उपलब्ध करून देतील आणि याच्यातच त्यांचं मोठेपण आहे. इतकंच नाही, संघटनेचं जेव्हा कार्यालय स्थापन होईल त्या कार्यालयाचा होणारा खर्च आणि त्या कार्यालयासंबंधित जी काही मदत लागेल ती साहेबांनी न मागता पुरवलेली आहे, ते देण्याचं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आणि सर्वात मोठं प्रमाण म्हणजे साहेबांना मी विनंती करतो त्यांनी पुढे यावं. संघटनेच्या माननीय संस्थापक जगन दिवे, माननीय कालूराम वाघे आणि महिला आघाडीच्या दोन सदस्यांना मी पुढे येण्याची विनंती करतो.
महाराष्ट्र राज्याचा भिवंडी येथील बापगाव या ठिकाणी भिवंडी तालुक्यातील पहिल्या शाखेचं उद्घाटन सन्माननीय राजेश सुदाम पाटील म्हणजे सर्वांचेच परिचित राजूदादा यांच्या नियोजनात अगदी सुंदररित्या या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष जे महाराष्ट्र राज्य आदिम कातकरी संघटनेचे संस्थापक आहेत ते जगन दिवे, राज्याध्यक्ष हरेश वाघे, ठाणे जिल्हाध्यक्ष काळूराम वाघे, ठाणे जिल्हाध्यक्ष सचिव सुनील वाघे, मुरबाड अध्यक्ष मंगल वाघ, भिवंडी तालुका अध्यक्ष दीपक सवार, राज्य कमिटी सदस्य अनंता मुकणे, राज्य कमिटी सल्लागार सौ कुंदा दिवे, ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा ज्योती वाघ, कार्यतज्ञ व सामाजिक कार्यकर्ता नाना मोरे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शंकर वाघ, माझे पत्रकारातील सहकारी Janardhan Sutar, इतर कोणी मान्यवरांचं नाव चुकून राहिलं असेल तर ती माझी जबाबदारी नाही, ती आयोजकाची जबाबदारी आहे, कारण त्यांनी जे नावं दिले तेच नाव मी या ठिकाणी घेतलेले आहे. या ठिकाणी कार्यक्रमाला थोडा उशीर झाला होता, पण तरीही मोठ्या संख्येने भिवंडीच नाही तर मुरबाड, शहापूर या तालुक्यातनं मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला वर्ग उपस्थित झाला आहे. त्याचबरोबरीने पुरुष वर्ग देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आज भिवंडी तालुक्यातील बापगाव या ठिकाणी दोन शाखा फलकांचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते, एक शाखा उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे आणि अजून एक थोड्या वेळात मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. मार्गदर्शन करणं हे संघटनेच्या कामाच्या व्याप्तीवर अवलंबून असतं. आज आज ही जी संघटना आहे, महाराष्ट्र राज्य आदिम कातकरी संघटना जी आहे, या संघटनेमध्ये भिवंडी तालुक्यातील आम्हाला एक धाण्या वाघ राजेशदादांच्या रूपाने या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. त्यांच्याबद्दल बरीच चर्चा मी या ठिकाणी ऐकली, त्यांचं या ठिकाणचं सामाजिक कार्य देखील मी ऐकलं. एक चांगलं काम ते या ठिकाणी करता आहेत आणि विशेष म्हणजे त्यांची दातृत्वाची जी वृत्ती आहे ती समाजाला निश्चितच एका चांगल्या स्तरावर नेऊन सोडेल. आदिम कातकरी म्हटलं की जसं माझ्या सहकाऱ्याने सांगितलं की नावातच आदिम आहे. आपण यत्र तत्र आणि सर्वत्र आहोत. जसं रक्ताचा ओ पॉझिटिव्ह ग्रुप असतो तो सगळ्या ठिकाणी चालतो, तसा आपला कातकरी समाजातला जो कोणी सदस्य असेल, महिला असो किंवा पुरुष असो, हा सर्व व्यापक आहे, सर्व ठिकाणी तो काम करताना दिसतो. राज्य सरकारमध्ये देखील तो दिसतो आणि घराघरात काम करताना देखील तो दिसतो. पण या सगळ्या गोष्टींमध्ये अनेक समस्या अगदी पूर्वीपासून आपल्या समाजासाठी निर्माण झालेल्या आहेत. त्याचं बऱ्यापैकी निराकरण करण्यासाठी या ज्या संघटना या ठिकाणी घेतल्या गेल्या आहेत, या ठिकाणी जे प्रवेश सुरू आहेत, या ठिकाणी जी माणसं जोडली जात आहेत, त्यांच्या जबाबदाऱ्या खूप मोठ्या वाढणार आहेत. राजूदादा, या ठिकाणी आपलं या परिवारात स्वागत तर आहेच, पण आपली जबाबदारी देखील वाढलेली आहे. कारण पदाधिकारी आणि पद हे केवळ शोची वस्तू नाहीये. आपलं कार्य मोठं आहे. मी सगळ्या या ठिकाणची चर्चा ऐकली, आपलं काम काम खूप चांगलं आहे आणि त्यामुळे काय झालंय की आपल्याकडनं अपेक्षा पण खूप वाढल्या. तर अपेक्षा पूर्ण उतरळच या आम्हालाही खात्री आहे, पण अपेक्षा वाढल्यानंतर अपेक्षांचं ओझं वाहत असताना सर्व समाज, केवळ कातकरीच नाही तर आपण राहतो त्या ठिकाणचा असलेला सगळा समाज आपल्याला एकत्र घेऊन चालायचा असतो. या संघटनेचं भविष्य हे खूप उज्ज्वल आहे, कारण ज्या वेगाने ही संघटना शहापूर तालुक्यात वाढली त्याच वेगाने आता भिवंडी तालुक्यात देखील ही संघटना वाढेल अशी आम्हाला खात्री वाटते. कारण केवळ राजूदादाच नाही तर त्यांच्या सहचारणी या ठिकाणी त्यांनी देखील प्रवेश घेतला आहे. काही महिला आहेत भिवंडी तालुक्यातील, त्यांनी देखील प्रवेश घेतला आहे. विशेषतः महिलांसाठी त्यांच्या कामाची जबाबदारी या ठिकाणी वाढणार आहे. अतिशय वेगाने या ठिकाणी आदिम कातकरी संघटनेचं काम वाढेल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि सर्व मान्यवरांना एक विनंती करणार आहे की या ठिकाणी येणारी आदिवासी आदिम कातकरी महिला असेल किंवा पुरुष असेल, त्यांच्या समस्या अगोदर सगळ्या जाणून घेणं आणि त्या समस्यांना अनुरूप आपण काय करू शकतो याच्यावर विचार विनिमय करणं हे खूप महत्त्वाचं आहे. एकंदरीत जर बघितलं तर समस्यांचा पहाडा वाचायला घेतला तर हा आठवडा पण कमी पडेल एवढ्या समस्या आपल्या समाजामध्ये निर्माण झालेल्या आहेत. त्या समस्या कशा दूर होतील, प्रामुख्याने मी बघतोय गेली बावीस वर्ष या ठिकाणी पत्रकारिता करताना मला हे निश्चित जाणवतं की रहिवास असेल, पाणी असेल, या खूप प्रमुख समस्या या ठिकाणी आहे. अगदीच म्हटलं तर पाण्यासाठी आमचा शहापूर तालुका पाण्याचा हब आहे, ज्या ठिकाणी मुंबईची तहान भागवली जाते. या ठिकाणी देखील पाण्याचा तुटवडा दरवर्षी असतो आणि आमच्या या आदिवासी कातकरी महिला मैलोन मैल हांड्यावर डोक्यावर हांडे घेऊन पाण्यासाठी जात असतात. त्यांचं अर्ध आयुष्य मी तर बघितलंय की पाणी वाहण्यातच गेलेलं आहे. तर ह्या ज्या समस्या आहेत या शहापूरसह भिवंडीकरांनी देखील एकत्र येऊन जर त्यासाठी प्रयत्न केला तर निश्चितच त्याच्यावर चांगला तोडगा निघू शकतो अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी मी उपस्थित असलेल्या सगळ्या महिला वर्गांना आणि पुरुष बांधवांना देखील एक विनंती करणार आहे. संघटना खूप चांगली आहे, तर संघटना ही केवळ कार्यकर्ते किंवा अध्यक्ष किंवा जे पदाधिकारी असतात त्यांच्यामुळे नसते, तर ती तुमच्यामुळे असते. तुम्ही ठामपणे जर त्यांच्या पाठीशी उभे राहिलात, त्यांनी सांगितलेल्या आदेशांचं पालन केलं तर निश्चितच ही संघटना केवळ शहापूर आणि भिवंडी पुरता मर्यादित न राहता ही महाराष्ट्रभर पसरेल. कारण आम्ही बघतोय की शहापूर तालुक्यामध्ये उद्घाटनासाठी जे जे शाखा उद्घाटनासाठी निश्चितच आम्हाला वेळ मिळत नाहीये, इतके उद्घाटन आणि इतक्या शाखा त्या ठिकाणी निर्माण होत आहेत. खूप वेगाने या संघटनेचा प्रचार आणि प्रसार होत आहे. त्याला कारण म्हणजे संघटनेचे पदाधिकारी आणि त्यांचं असलेलं कार्य. त्या कार्यासोबतच आता भिवंडीतनं जी साथ आम्हाला मिळणार आहे ते निश्चितच या कार्याचा वेग अजून वाढवणार आहे. हे भविष्य काळात दिसणारे एक चांगला संकेत आहे, एक शुभ संकेत आहे. महिला वर्गांना विशेषतः विनंती आहे, या ठिकाणी महिला वर्गातल्या जिल्हाध्यक्ष ज्योतिताई वाघ आहेत, यांच्याशी तुम्ही संपर्क साधा. इतर ज्या महिला पदाधिकारी आहेत, कुंदताई आहेत, आणि आज आता भिवंडीतल्या ज्या काही महिलांनी या ठिकाणी प्रवेश घेतलाय किंवा ज्यांना पदं दिली गेलेली आहेत या महिलांचा निश्चितच तुम्ही नंबर घ्या, त्यांची तुमच्या समस्या डिस्कस करा, त्यांना तुमच्या समस्या मांडा आणि त्याच्यावरच त्यांना उपाययोजना करण्यासाठी विनंती करा. निश्चितच ही जी संघटना आहे आणि या संघटनेचे जे पदाधिकारी आहेत हे खूप चांगल्या प्रकारे कार्य करत आहेत. पण किरकोळ समस्या ज्या असतात, ज्या डोळ्याला दिसत नाही पण त्या सगळ्याच ठिकाणी असल्यामुळे त्यांचा जो आवाका असतो तो मोठा असतो. तो लवकरात लवकर सुटण्यासाठी तुम्ही संघटनेच्या पदाधिकाऱ्याशी संपर्क साधणं, त्यांनी दिलेल्या आदेशांचं पालन करणं हे खूप महत्त्वाचं असतं. संघटना ही कार्यकर्त्यांवर आणि पदाधिकाऱ्यांवर नसते, तर ती त्यांच्या तळागाळात असलेल्या सर्व समाज बांधवांच्या खांद्यावरचं ओझं असतं आणि ते वाहण्यासाठी तुमच्या लोकांची उपस्थिती फार महत्त्वाची असते. आपण बघतोय आता एवढ्या उन्हात देखील मोठ्या संख्येने महिला वर्ग या ठिकाणी थांबलेला आहे आणि वेळेची मर्यादा राखत या ठिकाणी जसं माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं की एकत्रित सत्कार का करावा लागतो, कारण जर सत्कारच करायचा म्हटला तर आपला संध्याकाळपर्यंत हा प्रोग्राम काही आटोपणार नाही. त्यामुळे एकत्रित सत्कार करण्याची चांगली संकल्पना प्रथमतःच या ठिकाणी आपण बघितलेली आहे. तर एकत्रित सत्कार याचा अर्थ असा होतो की आपण सगळेच एकत्रित आहोत आणि जोपर्यंत आपण एकत्रित आहोत तोपर्यंतच आपलं काम या ठिकाणी होणार आहे. म्हणून आता ही जी आदिवासी महाराष्ट्र राज्य आदिम कातकरी संघटना जी आहे या संघटनेच्या पाठीशी तुम्ही याच पद्धतीने उभे राहाल. आणि आज भिवंडी तालुक्यात बापगाव या ठिकाणी ज्या शाखेचं उद्घाटन झालं आहे, आम्हाला राजूदादांकडून अपेक्षा आहे की वारंवार या ठिकाणी उद्घाटन सुरू होतील, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पक्ष वाढेल आणि त्या पक्षाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्य देखील होईल. कारण आपली संघटना ही समाज कार्याला प्राधान्य देते. राजकारण हे फार अलिप्त आहे. आपण समाजासाठी काम करतो तर केवळ आदिम कातकरी समाजच नाही तर महाराष्ट्रातल्या काय भारतातला जोही समाज अडचणीत असेल त्याच्या पाठीशी निश्चितच आपली संघटना जर मदत मागितली तर उभी असणार आहे. अशी ही चांगली संघटना आहे. या संघटनेच्या वाढीसाठी मी माझ्याकडनं, माझ्या परिवाराकडनं, आमच्या पत्रकार बांधवांकडनं खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आज ज्या मान्यवरांचे प्रवेश या संघटनेत झालेले आहे त्या मान्यवरांना देखील मी संघटना देतो. माझे काही मित्र सांगतात की जेवणाची वेळ झालेली आहे, तर मी थोडक्यात हे माझं भाषण आटोपतो आणि मला मान्यवरांनी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. नमस्कार.
आपण शहापूर येथे बापगाव नाक्यावर जो कार्यक्रम ठेवलेला आहे, तसेच आज इथे दोन शाखा ओपनिंग पण करायचे आहेत आणि कार्यक्रम राजूदादा पाटील यांना आपण भिवंडी तालुका उपाध्यक्ष पद दिलं आहे. आता तेही आणि या विषय का ते पक्षाचे पण कार्यकर्ते आहेत. आपण आपल्या संघटनेमध्ये आलेत पण ते पक्षाचे पण कार्यकर्ते आहेत, हे बाकीचे कोणाला माहीत नाही. पण आम्ही ज्या वेळेला मी मिटिंग घेतली त्यावेळेला तेही सांगितलं, पण आता आपल्या संघटनेकडे पण आलेत, आपल्या संघटनेमध्ये पण ते आले, म्हणून आपण आता भिवंडी तालुका उपाध्यक्ष पद त्यांना दिलेलं आहे. आणि महिला अध्यक्ष महिला अध्यक्ष महिला महिला आघाडी अध्यक्ष भारती वाघ यांना ते पत्र दिले. ते काही मला काही अजून सूचना नाही, पण आता पत्र दिल्यानंतरच माहीत झालं. मला एवढंच माहिती होतं का राजूदादांना जो पत्र द्यायचे म्हणून आता भिवंडी तालुक्या महिला आघाडीचे अध्यक्ष म्हणजे शाखा आता आपल्याला दुसरी पण ओपन करायला जायचे अजून दहा पंधरा मिनिटांनी बापगाववाडीमध्ये. इथे दोन शाखांचा कार्यक्रम आणि राजूदादांनी आपल्याला एक लाख एकावन्न हजाराचा चेक सुद्धा दिलाय. दुसरी गोष्ट, आदिम कातकरी संघटनेच्या संघटनेसाठी त्या एक एम्ब्युलन्सचा पण विषय घेतलाय. कारण तर काय माहिती आहे का, आता ते एम्ब्युलन्स खेड्यापाड्यावर म्हणजे आपली जास्त लोकसंख्या असल्यामुळं आणि जंगलामध्ये परिसरातून तिथून सेवा नसल्यामुळं तो माझं असं म्हणणं आहे का त्याही ती ॲम्ब्युलन्सचं शहापूरमध्येच उद्घाटन करावं ॲम्ब्युलन्सचं. कारण तर काय माहिती का, शहापूर एरियामध्ये जास्तीत जास्त म्हणजे खेड्यापाड्यातून गावांची जास्त सुविधा नाही, दवाखान्याची सुविधा नसल्यामुळे शहापूर एरियामध्ये भरपूर अंतरावर गाव आहे. तिथं भिवंडीमध्ये जर तिथं उद्घाटन केलं किंवा अंबरनाथमध्ये केलं ते हे जवळ जवळ आहे, कारण तिथं ते गाड्या चोवीस तास गाड्यांची सुविधा आहे. आणि आता कसं माहिती आहे का, राज्य कमिटीला आता मी सर्वांच्या समोरच मी विषय मांडतोय, राज्य कमिटी असो अजून जिल्हा कमिटी आहे, तालुका कमिटी आहे, यांना सर्वांची आता बाकीच्यांचं काय मी तर मी तर सांगते संस्थापक असल्यामुळं का त्या ॲम्ब्युलन्सचं शहापूर रुग्णालयामध्येच उद्घाटन करावं असं म्हणजे. अजून दुसरी गोष्ट का त्याही ऑफिसचा पण विषय घेतलाय, ऑफिस पण आपल्या भिवंडीतलं इथलं ऑफिसचं काम अपूर्ण राहिलंय. एक वर्षापासून आपण तो आपल्याकडं संघटनेकडं जमाबंदी पैशांची नसल्यामुळं संघटना वेळोवेळी म्हणजे का कोणाकडून जे आपण कोणा म्हणजे अत्याचार होते किंवा ज्याने अत्याचार केले त्याच्यावरून अन्याय द्यायचं काम करते संघटना, कोणावर अत्याचार करायचा काम करत नाही, मग तो कुठला पण समाज असो. आदिम कातकरी संघटना आहे, पण या संघटनेकडे कोणाची जर तक्रार आली किंवा तक्रार म्हणजे अशी कोणावर जर अन्याय होत असेल तर त्याला न्याय देण्याचं काम करतोय, हे संघटनेचं काम आहे. पण राजीवदादाही राजीवदादा पाटील याही इथे ऑफिसचं पण आपलं जे अपूर्ण काम आहे ते काम पूर्णपणे करून देणार आहे. एक वर्षापासून काम थांबलंय, आता संघटनेकडे दोन पैसे नसल्यामुळे तो काम थांबला गेलाय. आता ते संघटनेचं ऑफिस पण इथं हे केलेलं आहे, तो ऑफिस बांधून देणार आहेत, त्यांना सहकार्य पण आपल्या संघटनेला म्हणजे त्याही आपल्या ऑफिसचं पण काम करून देणार, वरून एक लाख एका एकावन्न हजाराचा चेक पण दिलाय आणि एम्ब्युलन्सची पण सेवा करून देणार आहे. आज मी एवढ्या महिलांना ग्रुपवर बोलवलं, बाकीच्या महिलांनी हाच जर कार्यक्रम शहापूरमध्ये असले तर कमीत कमी चार ते पाच हजार पब्लिक असते महिला, पण एवढ्या अंतरावर असल्यामुळं मी महिलांना का बोलवलं का या राजीवदादाही काय काय संघटनेला दिलं हे तुम्हाला पण कळू द्या, आणि संघटनेकडून अजून पर्यंत इतर म्हणजे संघटनेकडे काय काय किती किती वर्ग झाला असेल ते मला माहित नाही, पण माझ्या संघटने.